श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, थोड्याच दिवसात गणपती बाप्पा घरी येणार आहे. त्यासंबंधी अतिशय महत्त्वाची माहिती म्हणजे गणपतीची मूर्ती कशी असावी ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. गणपतीची मूर्ती 1 फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती नसावी. गणपतीची मूर्ती व्यक्तीला सहज उचलून नेता व आणता येईल अशीच पाहिजे. सिंहासनावर किंवा लोडला टेकून बसलेली विश्राम अवस्थेतील प्रतिमा सर्वोत्तम मानली जाते. त्याचबरोबर साप, गरुड, मासा किंवा युद्ध करताना किंवा चित्रविचित्र आकारातील गणपती मुळीच घेऊ नये. शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती मुळीच घेऊ नये, कारण शिव पार्वतींची पूजा लिंग स्वरूपात केली जाते. शास्त्रात अशी मूर्ती निषेध आहे. गणपती मूर्तीच्या डोळ्यावर पट्टी बांधून घरी आणावे. गणपतीची जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये देवत्व येत नाही, तोपर्यंत ती केवळ माती समजावी. विधिवत प्राणप्रतिष्ठा करावी. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याअगोदर काही कारणास्तव मूर्ती भंग झाल्यास अजिबात घाबरू नये. त्या मूर्तीस दही भात नैवेद्य दाखवून त्वरित विसर्जन करावे व दुसरी मूर्ती आणून प्राणप्रतिष्ठा करावी. मनात कोणतेही भय, शंका आणू नये. कुटुंबात किंवा नात्यात मृत्यू झाल्यास सूतक काळात घरातील व्यक्तीऐवजी शेजारी, मित्रमंडळी यांनी गणपतीची पूजा करून नैवेद्य दाखवून घ्यावा व गणपतीचे विसर्जन घाईघाईने करू नये. गणपतीची प्राणप्रतिष्ठा झाल्यावर घरात वादविवाद, मद्य, मांसाहार अजिबात करू नये. गणपतीला साधा भाजी भाकरीचा नैवेद्य रोज दाखवला तरी चालतो. केवळ आंबट तिखट पदार्थ नसावेत. दही, साखर भात हा सर्वोत्तम नैवेद्य आहे. कोकणात मालवण भागात गौरी सणाला गौराईला मटणाचा नैवेद्य दाखवला जातो. ही अत्यंत विकृत प्रथा आहे. गौरी ही साक्षात आदिशक्ती पार्वती आहे. पार्वतीला निषिद्ध पदार्थांचा नैवेद्य दाखवून राक्षसी उपासना करू नका. विसर्जन मिरवणूक काढताना टाळ, मृदंग, अभंग म्हणत परमात्म्याला निरोप द्या. अश्लील नृत्य व गाणी वाजवून विकृत चाळे करू नका. यावरील गोष्टी जर जमणार नसतील तर गणपती बसवून त्याची विटंबना करू नका. गणपती बाप्पा मोरया.